नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्राचे माझी मुख्यमंत्री हरितक्रांतीचे प्रणेते कैलासवासी वसंतराव नाईक यांचा जन्मदिवस कृषी दिन म्हणून साजरा. तालुक्यातील शेतकऱ्यांना पुरस्कार. महाराष्ट्राचे सर्वाधिक काळ मुख्यमंत्री राहिलेले तसेच हरित क्रांतीचे प्रणेते म्हणून ओळखले जाणारे वसंतराव नाईक यांचा 1 जुलै हा जन्मदिन संपूर्ण राज्यात कृषी दिन म्हणून साजरा केला जातो. पण ठाणे जिल्हा परिषदेच्या कृषी विभागाने या दिवशी जगाच्या पोशिंद्याचा म्हणजे शेतकऱ्याचा प्रगतशील शेतकरी पुरस्कार देऊन कल्याण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संजय भोये यांच्या हस्ते सन्मान केला. यावेळी कृषी विभागाच्या विविध योजनांची प्रसिद्धी तसेच प्रचार प्रसार करणारे पत्रकार संजय कांबळे यांचा देखील महाराष्ट्र शासन कृषी विभाग कल्याण पंचायत समिती यांच्या वतीनं कृषी मित्र पत्रकार पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. 1 जुलै हा दिवस संपूर्ण महाराष्ट्रात कृषी दिन म्हणून साजरा केला जातो. या निमित्ताने कृषी विभाग महाराष्ट्र शासन व कृषी विभाग पंचायत समिती कल्याण यांच्या वतीनं जिल्हा पातळीवरील प्रगतशील शेतकरी दुंदाराम अण्णा चौधरी, आदिवासी शेतकरी भगवान जानू सावंत, सोनीबाई बापू राऊत यांची पुरस्कारासाठी निवड केली आहे. तर तालुक्यातील 30 ते 35 शेतकऱ्यांना तालुका स्तरावरील प्रगतशील शेतकरी पुरस्कार जाहीर झाला आहे. आदिवासी शेतकरी गणपत लुका हिंदोळे, बाबू गायकर, विठ्ठल रोहणे, उमेश रोहणे, प्रकाश मिरकुटे, तुकाराम कोर, किरण टेंबे, मिलिंद टेंबे, श्रीपद देसले, कमलाबाई गोसावी, राजेश गायकर, सुमित्रा गायकर, मोतीराम भोईर, दीपक चव्हाण, जयवंत दिवाणे, बाळाराम चौधरी, मुकेश मगर, संध्या कारले, एकनाथ शिरोसे, लक्ष्मण कुशविले, विजय पितांबरे, पांडुरंग निंबाळकर इत्यादी शेतकऱ्यांचा समावेश असून आज कल्याण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संजय भोये यांच्या हस्ते प्रमाणपत्र आणि रोपटे देऊन गौरवण्यात आलं. यावेळी गटविकास अधिकारी संजय भोये, कृषी विस्तार अधिकारी सुनील संत, पत्रकार संजय कांबळे, कृषी मंडळ अधिकारी रवींद्र घुडे, नाना देवरे आदींनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. याप्रसंगी सहाय्यक गटविकास अधिकारी रघुनाथ गवारी, तालुका कृषी अधिकारी सूर्यकांत कांबळे, विस्तार अधिकारी कृषी मंडळ अधिकारी रवींद्र घुडे, नाना देवरे, कृषी विस्तार अधिकारी सुनील संत आदी उपस्थित होते. याप्रसंगी तालुक्यात कृषी विभागाच्या विविध योजना, उपक्रम, अभियान तळागाळातील शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवून त्यांना लाभ मिळवून देणारे पत्रकार संजय कांबळे यांचा देखील कृषीमित्र पत्रकार देऊन सन्मानित करण्यात आलं. या सर्व कार्यक्रमाचे नियोजन कृषी अधिकारी बाबासाहेब शिंदे व सुनील संत यांनी केलं. S News महाराष्ट्रासाठी संजय कांबळे, सहसंपादक.
आमचे दोन्ही डिपार्टमेंट तुम्हाला सहकार्य करेल त्या पद्धतीने आपण हे निश्चितच हे करू.
कृषी दिनाच्या निमित्ताने एवढंच म्हणेन की थोडंसं आपण पंचायत समिती किंवा तालुक्यातला कृषी विभाग, तुमच्या ज्या काही अडीअडचणी असतील ते आमचे सगळे अधिकारी, कांबळे साहेब सुद्धा मला अतिशय पॉझिटिव्ह वाटले, चांगल्या पद्धतीचे आहेत. संत आणि आमचे एओ शिंदे हे पण सुद्धा चांगल्या पद्धतीचे आहेत. आमचे सहाय्यक गट विकास अधिकारी सुद्धा चांगले आहेत. आमचे सगळे एक कृषी विभागाशी निगडीत सगळे अधिकारी चांगल्या पद्धतीचं कामकाज करत आहेत. तुमच्या ज्या काही अडीअडचणी असतील, कशा पद्धतीने असतील, त्यासुद्धा आपण त्या ठिकाणी करूया.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.